चे वाढदिवस साजरे करण्यासाठी म्हणून आज आपण एकत्रित जमलेलो आहोत. आपल्याला अनिताताईंनी सांगितलं तसं अतिशय सगळ्यांच्या आवडीचा विषय, त्याच्यातून छोट्या मुलांचा वाढदिवस असतो तो तरी ते खूप आनंदी असतात आणि त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणून आपणही सर्वजण आनंदित असतो. कधी अस कधी येणार आहे माझा वाढदिवस, आता एक महिन्यावर आला, आता पंधरा दिवसावर आला, आता आठवड्यावर आला, असंही काही मुलं मोजत असतात आणि वाट पाहत असतात आणि वाढदिवसाला काय काय करायचं याचं याची सगळी बोलणी चालू असतात घरामध्ये. त्याचप्रमाणे आपण शाळेमध्ये पण मुलांचे वाढदिवस साजरे करतो. मुलांचं मुलांचे वाढदिवस साजरे करताना सर्व पालकांना मी सांगू इच्छिते की मुलांना लवकर उठवा, त्या दिवशी छान अभ्यंग करून त्यांना स्नान घाला आणि त्यांना नवीन कपडे घाला, देवाला नमस्कार करायला सांगा आणि औक्षवण करा. घरातील जे जे थोर मंडळी असतील त्यांच्या हातून न त्यांना औक्षण करा आणि देवाला नमस्कार करायला सांगा. घरातील थोरांना नमस्कार करायला सांगा आणि तुमच्या हातचा जो त्या मुलाला पदार्थ आवडतो तो आईनी करून द्यावा. त्याच्यामध्ये आपुलकी आहे, प्रेम आहे, जवळीकता आहे. हे सगळे हेतू मुलांचे मुलांचं आणि तुमचं नातं दृढ होण्यासाठी खूप कार उपयोगी होतात. नाहीतर हल्ली आपण पाहतो वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणावर करायचे, म्हणजे गल्ली तू गल्लीतल्यांना सगळ्यांना बोलवायचं, नातेवाईकांना बोलवायचं आणि ऑर्डर करायची, सामोसा, केक, हे सगळं खूप चालू आहे सगळीकडे. परंतु आईच्या हातचं मुलांनी खावं हे खूप महत्त्वाचं असतं. पूर्वीच्या काळीच्या स्त्रिया ह्या स्वयंपाक करताना रामरक्षा म्हणणं असेल किंवा स्तोत्र म्हणायची बघा, तर त्यामागे सुद्धा एक शास्त्र आहे की ते मंत्रोच्चाराचे नी आपलं मन कसं होतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी पदार्थ करणाऱ्या आईमध्ये असेल तर ती पदार्थात उतरती आणि पोटातून मुलांकडे जाते. त्यामुळे सर्व पालकांनी माझा आग्रहाचं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही तुमच्या हातचा पदार्थ द्या. बाबांनी ह्याच्यामध्ये मदत केली तरी चालणार आहे. बाबांनी पण काहीतरी एखादा पदार्थ मुलांसाठी करावा आणि मुलांचा वाढदिवस छान करावा. या वेळेला आपल्या नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना तर आपण बोलवतो, त्यांना गिफ्ट, रिटर्न गिफ्टही देतो. तर हे कुठंतरी थांबवण्यासाठी आपण या मुलांना जिथं अनाथाश्रम आहेत किंवा वृद्धाश्रम आहेत ते तिथे घेऊन जा. जे समाजातील उपेक्षित लोक आहेत त्यांच्याकडे घेऊन जा. आणि हे असंही जग आहे, तुला आज आई बाबा आहेत, आजी आजोबा आहेत, सगळं तुझं गोड कौतुक होतंय, पण त्या बाळांना कुणी नाहीये, त्यांच्यासाठी आपण काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊ. ही भावना जी समाजाप्रती त्यांचंही निर्माण करण्याची एक संधी वाढदिवस ही खूप चांगली होऊ शकते. किंवा एखाद्या वृद्धाश्रमात गेलात तर त्या वृद्धांना पण प्रेमाची गरज असती, त्यांच्या नातवंडांची त्यांना आठवण येत असती, तर तिथं जाऊन एखादं गाणं जर आपल्या मुलांनी म्हणून दाखवलं, त्या आजी आजोबांना काही ना काही फुल ना फुलाची पाकळी गिफ्ट दिली तर तो खूप मोठा संस्कार मुलावर पण होईल आणि त्यांना आनंद मिळेल. आणि हे सांग सांगते की जे आपण देतो ना तेच आपल्याला मिळत असतं. हा निसर्गाचा नियम आहे. आपण आनंद दुसऱ्याला दिला तर आपण आनंदी होणार आहे. आपण जर दुःख दिलं, कुणाला क्लेश दिला तर ते आपल्याला मिळणार आहे. आपण जे देऊ तेच आपल्याला मिळत असतं. तर त्या तो कृतीतून संस्कार झाला पाहिजे असं मी तुम्हाला आजच्या वाढदिवसाच्या प्रसंगी सांगते. आणि आज शाळेमध्ये एकत्रित तीन महिन्यांचे वाढदिवस करण्यामागे हेतू हाच आहे की तुम्हालाही आम्ही शाळेमध्ये वाढदिवस कशा पद्धतीने करतो हे कळावं. पालकांचाही सहभाग असावा की का शाळा काय करते मुलांसाठी आणि आपण काय करावं. नाहीतर पाश्चिमात्यांचं अनुकरण करून आपण रात्री बारा वाजता वाढदिवस साजरा करण्याची सगळीकडे अगदी ते फॅडच आलेलं आहे. रात्री बारा वाजता केक कापायचा, मेणबत्ती फुंकायची आणि एकमेकाच्या तोंडाला सगळा केक लावायचा. हे अतिशय चुकीचं आहे. एक तर आपल्याकडे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण दिवा लावून करतो, दिवा लावला पाहिजे, तिथं फुंकायला सांगतो.
दुसरी गोष्ट, बेकरीचं खायला नको आहे ते बेकरीचं आणून देतो. तिसरी गोष्ट, तोंडाला फासायचं ते जो अन्न पदार्थ आहे, आज दोन वेळचं अन्न न मिळणाऱ्या सुद्धा आज भारतीय आहेत, त्या अन्नाची आपण नासाडी करतो. तर हे कुठंतरी ठीक आहे, जगाला कसं वागायचंय वागू दे, पण मी माझ्या घरापुरता हा नियम करेन, मी माझ्या मुलांना असं वाढवेन, असा निश्चय आपण करूयात. आणि या पद्धतीने घरी सुद्धा तुम्ही वाढदिवस साजरे करावे.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। विजयी भव सर्वत्र सर्वदा। विजयी भव सर्वत्र सर्वदा। जगति भवतु तव सुयशोगानं, जगति भवतु तव सुयशोगानं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव।
हात जोडा. हे ईश्वरा, आमच्या शाळेतील छोटा गट आणि नर्सरीमधील ज्या विद्यार्थ्यांचे आज वाढदिवस आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना दीर्घायुष्य, आरोग्य, कीर्ती, यश लाभू दे. त्यांच्या हातून देशभक्ती होऊ दे, राष्ट्रकार्य होऊ दे. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्।
माझ्याबरोबर म्हणा ओम. हात जोडा सगळे. हे ईश्वरा, आमच्या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचे आज वाढदिवस आहे त्या विद्यार्थ्यांना दीर्घायुष्य, चांगलं आरोग्य, कीर्तिवंत, यशवंत हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.